हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आता तुम्हाला तर माहितीच आहे की मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे 21 तारखेपासून आणि त्याचीच क्लिनिंग चालली होती. म्हणजेच की आज मला पूर्ण किचन स्वच्छ करून घ्यायचं होतं आणि आता वाजल्या होत्या 12. तर 12 वाजता मी सुरुवात केली होती, तर बघू आता कधी होते माझं. तर चला मग व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटतोय नक्की सांगा. तर कुठलाही सण आला ना की माझं ठरलेलं काम असतं ते म्हणजेच की पूर्ण घर स्वच्छ करून घेणं. आणि आता मला ती सवय लागली की सणवार आला ना की पहिले घर स्वच्छ करून घेणं आणि ती चांगलीच सवय आहे. तर बघा किचनपासून सुरुवात केली कारण की माझं जास्त हा पसारा जो आहे, सामान जे आहे तर ते किचनमध्येच आहे. आणि किचन स्वच्छ करायचं म्हटलं ना की पूर्ण अख्खा दिवस जातो, त्यामुळे सुरुवाती नेहमीच मी किचनपासून करते. तर बघा सगळ्यात आधी ना सामान जे काही डबे असतील ते तर मी आधीच रिकामे करून ठेवले होते, कारण की दिवाळीचा फराळ हे सगळ्या डब्यांमध्ये होता. त्यामुळे मग तेव्हाच ते रिकामे केलं होतं, कारण की जे काही थोडा थोडासा फराळ होता ना तर तो मी फेकून दिला, कारण की ते तेलाचं कसं नंतर मग सगळं असं तेल खाली उतरत येतं आणि नंतर ना मग ते तेलकट झालेलं असतं, जो काय फराळ आहे तो सगळं असं तेलकट झालेलं असतं आणि इतक्या दिवसांनी ते खायचं, जास्त दिवस पण खाऊ नये असं मला वाटतं. दिवाळी ही दिवाळीपुरतंच असावी. आपण बनवतो भरपूर असं फराळ बनवतो, पण ते नंतर फेकण्यातच जातं, त्यामुळे दिवाळी ही दिवाळीपुरतीच असावी, त्याच्यामुळे तेवढंच बनवावं. तर मी तरी सगळं 1-1 किलो बनवलं होतं आणि माझं सगळं फराळ जो आहे ना तर तो वाटण्यामध्ये जास्त गेला होता, कारण की ह्यावेळी ना भरपूर लोकांना वाटायचं होतं, द्यायचं होतं, त्यामुळे ना हे सगळं देण्यामध्येच माझा फराळ गेला. पण थोडा थोडासा तरी राहिला होता आणि तो नंतर खायचं म्हटलं ना की ते तेलकट हे सगळं असं घसा खराब होतो आणि नंतर ते तेलाचा वास पण येतो, त्याच्यामुळे मग ते फेकून दिलं मी. म्हणजे ते कधीच फेकून दिले, पण डब्बे जे होते ना तर ते घासायचे अजून बाकी होते, कारण की म्हटलं आता गुरुवारचे उपवास सुरू होतील, त्यामुळे म्हटलं तेव्हाच सगळं किचन स्वच्छ करून घेऊ, परत आता परत नंतर असं डबल काम व्हायला नको. त्याच्यामुळे मग मी ते तसंच ठेवलं होतं सगळे डबे रिकामे करून आणि आता ते घासून घेतले सगळे. आणि भांडी बघा कधी घासून घेतली ना की किती छान वाटतं ना, पूर्ण अशी चमकत राहतात आणि किचनमध्ये मांडल्यानंतरसुद्धा किती छान वाटतं.
तर सगळे डबे रिकामेच होते, त्याच्यामुळे मला घासायला पटकन म्हणजे घासून घेतलं मी. आणि त्यानंतर मग मला आता पूर्ण किचन छान स्वच्छ धुवून घ्यायचं होतं. आता इथे मी भांडी घासायला काढली नव्हती, फक्त डबे होते ना तेवढेच घासून घेतले. ही माळणीतली म्हणजे हा रॅक जो आहे ना तर त्याच्यातली मी भांडी घासायला काढलेली नव्हती, कारण की मी आज एकटीनेच हे सगळं पूर्ण काम करायचं होतं मला. तसं तरीही आम्ही दोघं मिळून करणार होतो ह्या संडेला, जो आता गेलेला संडे जो आहे ना रविवार, तर त्यावेळी आम्ही दोघं मिळून किचन पूर्ण स्वच्छ करून घेणार होतो. कारण की दोघांनी मिळून केलं ना की काम थोडं सोपं पडतं, म्हणजे पटापट होतं, त्याच्यामुळे जास्त एकटीवर लोड पडत नाही. पण ह्या संडेला ना आम्हाला ते वॉलपेपर, जसं की तुम्हाला सांगितलं मी वॉलपेपर लावायचं आहे, तर ते वॉलपेपर लावायचं काम करून घेतलं. आणि ते दिसताना सोपं वाटतं पण अजिबात सोपं नाही आहे. इतका वेळ गेला ना, पूर्ण वाटलं म्हणजे दिवसच गेला खरं तरी त्याच्या मागे, इतका वेळ लागला आणि थोडंसं कमी देखील पडलं ते. तर मी आता परत मागवणार आहे, आल्यानंतर मग ते पूर्ण लावून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. आणि छान आहे, पण लावायला मात्र खूप वेळ जातो त्याला, कारण की आपल्या भिंतीनुसार ते कटबीट करून लावायला लागतं, त्याच्यामुळे इतका वेळ गेला. दिसताना ते सोपं वाटलं पण लावताना मात्र खूप वेळ गेला त्याच्यामध्ये आमचा तरी. त्याच्यामुळे ह्या संडेला ते काम केलं. आणि आता घर स्वच्छ करणं तर बाकी होतं, कारण की आता 21 तारखेपासून मार्गशीर्ष महिना तरी सुरू झालेला आहे. आणि त्या आता हा व्हिडिओ तुम्हाला कधी बघायला भेटेल माहिती नाही आहे, पण मी तरी स्वच्छ करून व्हिडिओ शूट केलेला आहेच. आणि तसं तरी पहिला गुरुवार हा 27 तारखेपासून आहे, त्यामुळे म्हटलं चला तसं तरी मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, पण पहिला गुरुवार हा 27 तारखेपासून आहे, त्यामुळे म्हटलं घर हे सगळं स्वच्छ करून घेऊ. आणि त्यामुळेच आज सगळं घर म्हणजे किचन करायला घेतलं होतं मी, कारण की बाहेरचं काही इतका वेळ लागत नाही मला स्वच्छ करायला, पण किचनमध्ये पसारा इतका आहे ना, त्याच्यामुळे जास्त वेळ हा मला किचनमध्येच लागतो. त्याच्यामुळे सुरुवातही नेहमीच किचनपासून असते. आणि भिंतींच्या टाईल्स या सगळ्या घासून घेतल्या. आता पूर्ण तरी मी घासून घेतलेलं नाही आहे, कारण की सगळं घासून घेत बसलं ना की माझा हात मात्र कामातून निघून जाईल, इतका हात दुखेल ना की काही विचारायला नको. त्याच्यामुळे मी सगळं काही घासून घेतलेलं नाही आहे, फक्त किचन कट्टा आहे ना बस तिथलंच तेवढं घासून घेतलं. आणि ही खिडकी जी आहे ना ती एवढी घाण होती की काही विचारायला नको. ते तेवढं स्वच्छ करायला एवढा वेळ जातो, तरीसुद्धा मध्ये एकदा छान स्वच्छ पुसून घेतलेलं, घासून घेतलं होतं स्क्रबनी, त्याच्यामुळे इतकं जास्त घाण झालेलं नव्हतं. आणि जो एक्झॉस्ट फॅन होता ना तर तोही इतका तेलकट चिकट झाला होता, पण मला ते काही काढता येत नाही, त्याच्यामुळे आता सध्या तात्पुरतं मी कपड्याने पुसून घेतलं. इतकं तेलकट चिकट झाला होता, पण आता मला तरी काय ते काढता येणार नव्हतं, त्याच्यामुळे फक्त मी पुसून घेतलं एका कपड्याने. इतकं पण जास्त काही ते निघालं नव्हतं चिकट झालेलं.
पण ठीक आहे म्हटलं पुसून घेऊ, त्याच्यामुळे फक्त पुसून घेतलं. आणि त्यानंतर मग ज्या आता या टाईल्स ज्या आहेत ना तर त्या सगळ्या मी घासायला घेतल्या आणि बाकीचं जे आहेत ना तर त्या मी पुसून घेतलं, कारण की पूर्ण किचनला टाईल्स आहेत आणि त्या सगळ्या घासून घ्यायचं म्हटलं की मला एकटीला होणार नाही, तर आम्ही दोघं मिळून हे सगळी कामं करतो. जसे की मी भांडी घासते आणि हे सगळं स्वच्छ करणं हे त्यांचं काम असतं, आम्ही दोघं मिळून करतो, त्याच्यामुळे लवकर होतं आणि एकटीवर लोडही पडत नाही. पण आता काही त्यांना टाईम नाही आणि महिना सुरू झाला आहे, मार्गशीर्ष महिना, आता गुरुवार पण येईल, त्यामुळे मला घर स्वच्छ करायचंच होतं. त्यामुळे म्हटलं चला जेवढं एकटीला होईल तेवढं करून घेऊ, त्याच्यामुळे मग मी केलं. बाकीचं जे टाईल्स आहेत ना तर त्या मी पुसून घेतल्या, पण एवढ्या किचनच्या होत्या ना तेवढ्या मी घासून घेतल्या, कारण की तिथे कसं स्वयंपाक हे करताना तेलकट चिकट उडतं. आणि सकाळी मी स्वयंपाक करतानासुद्धा किचन म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर किचन काही मी स्वच्छ करून घेतलेलं नव्हतं, कारण की नंतर मला हे सगळं काम करायचं होतं आणि परत डबल डबल काम कशाला ना, मेहनत वाया घालवायची आपली. त्याच्यामुळे म्हटलं की नंतरच हे सगळं किचन छान स्वच्छ करून घेऊ. त्यामुळे मग मी स्वयंपाक झाला तेव्हा तसंच किचन होतं, फक्त असा हलकासा कपडा फिरवून घेतला होता, कारण की ते तसंच घाण ठेवायचं ना मला तरी जमणारं नव्हतं, कारण की मला अजून बराच वेळ होता किचन स्वच्छ करायला. त्यामुळे म्हटलं तोपर्यंत तरी ये असं किचन घाण ठेवायचं मला तरी झालं नसतं. त्यामुळे फक्त हलकासा ओला कपडा करून पुसून घेतलं आणि आता मग सगळं घासून स्वच्छ करून घेते. आणि एकतरी ना मी सकाळी पाणीसुद्धा भरून ठेवायचं विसरले, कारण की झालं असं ना की म्हणजे रोजचं कसं पाणी मी जास्त भरून ठेवत नाही, फक्त एक टाकी भरलेली असते आणि पिण्यासाठी एक हंडा आणि 4 बॉटल्स, बस एवढंच मी पाणी भरून ठेवते, बाकी जास्त भरून ठेवत नाही. आणि पण अशी काहीतरी एक्स्ट्राची कामं करायची असतील ना तेव्हा मात्र मी पाणी थोडं जास्त भरून ठेवते, पण सकाळी पाणी भरून ठेवायचं मी विसरले. त्यामुळे म्हटलं चला आता जेवढं पण म्हणजे टाकीतलंच पाणी वापरून किचन स्वच्छ करून घेऊ आणि त्यामुळे जास्त पाणी वाया घालवायचं नव्हतं मला, पण छान स्वच्छ करून घेतलं. आणि तसे पाणी म्हणजे कसं दुसऱ्या दिवशी सकाळी येतं, तसंच सांगितलं तरी पाणी सोडतात, पण तरी म्हटलं कशाला ना फुकट वाया घालवायचं, त्याच्यामुळे म्हटलं नको, म्हणजे पाणी अजिबात वाया न घालवता किचन छान स्वच्छ करून घेतलं. आणि हे सगळं मला ना मी 12 वाजता आवरायला घेतलं होतं, 1पर्यंत माझं हे सगळं झालं. आणि कॉकरोच एवढे झालेत ना की त्याच्यामुळे सुद्धा सारखं घर घाण होते, मी सारखं घर स्वच्छ करते, हे माझं नेहमीचं काम चाललेलं आहे. म्हणजे कॉकरोच एवढे झालेत ना त्याच्यामुळे घर इतकं घाण होते, एवढं घर स्वच्छ ठेवूनसुद्धा कॉकरोचमुळे घर सारखं सारखं घाण होते, त्याच्यामुळे हे सारखं मला करून घ्यावं लागतं. आणि बघा जोपर्यंत मी असं पाणी टाकून किचन स्वच्छ धुवून नाही ना घेत तोपर्यंत मला किचन स्वच्छ केल्यासारखंच नाही वाटत. आताही मला सवय लागली, कारण मी कधीही किचन स्वच्छ करायला घेतलं ना आणि ते तसंच मी पुसून घेतलं ना की मला असं वाटतच नाही की मी किचन स्वच्छ केले. त्याच्यामुळे मला ना ही सवय लागली की जोपर्यंत असं पाणी टाकून कोपरा आणि कोपरा छान स्वच्छ धुवून घेत नाही तोपर्यंत असं वाटतच नाही मला की मी किचन स्वच्छ केले. आणि तुम्हाला ते डांबर गोळीसुद्धा माहिती असेल तर तेही इतक्या अशा कोपऱ्या कोपऱ्याला ठेवल्या होत्या ना, आणि कॉक्रोचमुळे त्यासुद्धा ठेवल्या होत्या. इतकं सारे औषध काय काय तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा, कारण की मी बरेच अशी औषधं लावली होती तरीसुद्धा काही फरक पडला नाही. आणि शेवटी डांबर गोळ्यासुद्धा ठेवल्या होत्या, पण त्याही आता घर स्वच्छ करताना कोपऱ्या कोपऱ्याला मला सापडत होत्या, तर काढून ठेवल्या बाजूला. आणि असं पाणी पहिले तर टाकून घेतलं, ब्रशने छान स्वच्छ घासून घेतलं, कारण कोपऱ्या कोपऱ्याला जास्त घाण होतं ना म्हणून. कारण की आपण फरशी तर रोजच पुसतो, त्याच्यामुळे रोजच तेवढा सगळा पसारा काढून आपल्याला पुसता येईल असं नाही ना. त्यामुळे जेव्हा आपण घर स्वच्छ करायला काढेल तेव्हा कोपऱ्या कोपऱ्याला जास्त घाण झालेलं असतं. त्यामुळे जोपर्यंत असं पाणी टाकून ब्रशने घासून छान स्वच्छ करून घेत नाही ना तोपर्यंत मला तरी किचन स्वच्छ केल्यासारखंच नाही वाटत, भले किती वेळ लागो, पण हे माझं ठरलेलं आहे. तर आता इथे कपाट तरी काय काढता येत नाही, पण फ्रीज मात्र बाजूला काढून घेतला. फ्रीजच्या पाठीमागेसुद्धा इतकी घाण होती, इतका धुरळा झाला होता ना. आता मी सारखं हे घर स्वच्छ करून घेते तरीसुद्धा एवढं घाण होतं, काही विचारायला नको. की कुठून एवढा कचरा म्हणजे कुठून एवढा धुरळा येतो ना काहीच कळत नाही. त्यामुळे हे माझं नेहमीची कामं सारखी चालूच असतात कधीही, आणि सणवार आला तरी ठरलेलंच असतं. फ्रीज थोडासा साईडला काढून घेतला. आणि तसंही फ्रीजला कसं खाली म्हणजे ट्रॉली आहे ना चाकवाली, त्याच्यामुळे फ्रीज मला असं सहज पुढे घेता येतो, नाहीतर इतका जड मला एकटीला काही जमणार. त्याच्यामुळे <laughs> फ्रीजचं एक सोपं काम आहे, कारण ते फ्रीजला असं खाली ट्रॉली आहे चाकवाली, त्याच्यामुळे मग ते असं लॉक पण करता येतं. आणि लॉक असं काढून मग ते पुढे मी फ्रीज असं थोडासा पुढे असं घेतला होता आणि त्याच्या पाठीमागचंसुद्धा छान स्वच्छ करून घेतलं. त्याच्या पाठीमागेसुद्धा इतकी घाण झाली होती, इतका धुरळा झाला होता ना, तिथलंही सगळं छान स्वच्छ हे करून घेतलं, पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलं. एक 2-3 वेळा पाणी मी टाकून धुवून घेतलं, कारण की पहिल्यांदा मी साबणाचं पाणी बनवलं होतं. आणि ही कामं माझे एकदम अशी काळजीपूर्वक चालू असतात, कारण की कधी पाय स्लिप होईल काय सांगता येत नाही. साबणाचं पाणी सगळीकडे ओतून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे ना काळजीपूर्वक मी हळूहळू काम करते, कारण की मग पाय स्लिप झाला, पाय घसरून पडले तर काय मग खरं नाही, हे काम माझं मलाच खूप महागात पडेल. त्याच्यामुळे साबणाचं पाणी सगळीकडे मी फेकून म्हणजे टाकलेलं आणि नंतर मग ते झाडू आहे ना त्याच्यानी ब्रशनी असं सगळीकडे घासून असं छान किचन स्वच्छ केलं. आणि 2-3 वेळा असं पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेतलं. आणि एकतरी पाणी एक्स्ट्राचं भरून ठेवलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मला जास्त पाणी वाया घालवायचं नव्हतं, पण किचनही स्वच्छ करायचं होतं, त्याच्यामुळे जेवढं पाणी लागेल तेवढंच, जास्त वाया न घालवता किचन छान स्वच्छ करून घेतलं. आणि अजूनही बघू शकताय किचन स्वच्छ केल्यानंतर बघा किती छान दिसते ना. आता राहिलेलं आहे ते म्हणजे फक्त भांडी घासणं बाकी आहे आणि ती पण मी घासून घेईल उद्या परवा, कारण की तेवढी काही रॅकमध्ये तुम्ही बघितली असेल भांडी केवढीशी आहेत, कारण की मी मुळातच वापरायला थोडीशी भांडी काढली होती, कारण की मला माहिती आहे घासायला किती त्रास होतो. किचनमध्ये भांडी जेवढी मांडाल ना तुम्ही तेवढं दिसताना छान दिसतं, पण शेवटी घासायला मात्र आपल्यालाच त्रास पडतो. त्यामुळे जेवढी होतील आपल्याला तेवढीच मांडावी. त्याच्यामुळे मी बाकीची सगळी भरून ठेवली आहेत, कारण की घासायला आपल्यालाच त्रास होतो. त्यामुळे जेवढं होईल तेवढंच काढावं. पण कधीही ठेवलेली भांडी म्हणजे काही काढलं ना असं वरचं सामान, तर मला असं होतं की हे पण राहू दे, हे पण राहू दे, हे पण राहू दे असं होतं. आणि ज्यावेळी घासायची वेळ आली ना की असं वाटतं की बाबा हे सगळं भरून ठेवावं, कारण की एकटीला काही होत नाही हे सगळं, कोणतरी मदतीला असलं तर ठीक आहे, असं होतं. असो, त्यानंतर बघा इथे जो प्लॅस्टिकचा डब्बा दिसतोय ना तुम्हाला, तो स्पेशली मी त्याच्यामध्ये बिस्किट्स किंवा असं चिप्स वेफर्स असतील ना तर ते ठेवण्यासाठी डीमार्टमधून तो मी डब्बा आणलेला. पण आता झाले असं ना की त्या डब्यातलं खाण्याचं सामान सगळं संपलेलं आहे आणि किराणा सामानच त्याच्यामध्ये सगळं भरलेलं आहे डब्यामध्ये त्यामुळे त्यातलं सगळं सामान बाजूला, तोही मला घासून घ्यायचा आहे, तसाच ठेवला मी आता साईडला. आणि जे टाकायचं होतं एक्सपायर झालं होतं ना, म्हणजे सगळं मी सामान चेक करत होते, कारण हे बघा असं डब्यांमध्ये ठेवलेलं सामान असतं ना, कधी न बघताच किराणा माल भरला ना की हे असं होतं, डबल डबल होतं वस्तू. आता माझ्याकडे हळदीच्या 2 पॅकेट झाल्या होत्या, पण अजून त्याच्यावरची डेट होती त्याच्यामुळे ठेवून घेतलं. त्याच्यामुळेच नेहमी बघूनच सामान आणावं, नाहीतरी आपलंच नुकसान आहे. एक्स्ट्राचं सामान घरामध्ये भरतो आणि एक्सपायर झालं की फेकून द्यावं लागतं. आणि आत्ता मी सगळं बघत होते काय काय डब्यांमध्ये खाली होतं, ते सगळं बघितलं. जे फेकून द्यायचं होतं ते फेकून दिलं, जे ठेवायचं होतं ते ठेवून दिलं. सामान मी आत्ताच लावलेलं नाही आहे, कारण की मला ना कॉक्रोचवरचं औषध लावायचं होतं. आता दुसरं वेगळं आणलेलं आहे औषध, आता बघू त्याचा किती असर होतो आहे. तुम्हाला काही औषध चांगलं स्ट्रॉंगवालं माहिती असेल ना तर नक्की प्लीज सांगा. आणि जे आता मी सामान जे सगळं डब्यांमध्ये भरून ठेवलं ना तर ते तसंच बाहेर ठेवलेलं आहे, काही सामान आतमध्ये लावून घेतलं नाही किचनमध्ये, कारण की आता वाजलं होतं किती माझं नाही, मी किचन आवरायला 12 वाजता घेतलं होतं आणि 1 वाजता झालं, 1 तास तरी लागला, कारण की मला जेवढं होईल ना तेवढंच करून घेतलं, कारण एकटीला म्हटलं ना की खूप लोड पडतो, त्याच्यामुळे जास्त काही भांडी घासलेली नाही आहेत. बाकी किचन सगळं स्वच्छ करून घेतलं आणि हे डब्बे तुम्हाला दिसत आहेत ना, बस तेवढेच मी घासून घेतले. तर 1 तासामध्ये माझं हे काम झालं. आणि त्यानंतर मग मी काहीच केलं नाही, जेवण वगैरे आराम केला. जेवण पण आज माझं लेट झालं. आणि त्यानंतर मग 4-4:30 वाजता हे पण आले आणि त्यांनी येता येता कॉक्रोचवरचं औषध घेऊन आले होते, ते लावून घेतलं त्यांनी. आणि तोपर्यंत मी इथे वडापाव खाऊन घेतला, जो माझा फेवरेट आहे. आणि तो भाऊचा वडापाव तुम्हाला माहिती असेल, जो भांडुपला पण मिळतो.
आणि घाटकोपरला आणि ठाण्याला मिळतो. बस तितकाच मला वडापाव आवडतो. मग आमच्या इथलं मला अजिबात नाही आवडत, त्यामुळे मला घेऊन येतात ते नेहमी खायला. आणि त्यानंतर बघा संध्याकाळच्या जेवणामध्ये ना वरण बनवलं होतं. वरण आणि इंद्रायणी तांदळाचा भात आणि वरतून असं तूप, हे आमचं आठवड्यातून एक दिवस ठरलेलं जेवण असतं. म्हणजे आठवड्यातून एक दिवस आमचा हा ठरलेला मेनू आहे, जो म्हणजे की वरण आणि इंद्रायणी तांदळाचा भात आणि वरतून असे तूप, हे आमचं ठरलेलं आहे. बाकी आठवड्यामध्ये कुठलंही काही जेवण बनवलं तरी चालेल, पण हे मात्र ठरलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा.